आर्यवैश्य परिवार महिला मंडळाच्या तर्फे आयोजित स्नेह मेळावा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. हजारोच्या संख्येने महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. मकर संक्रांती सणानिमित्त कौठा विकास नगर येथील बालाजी मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांना तिळगुळ देऊन वाण स्वरूपात भेटवस्तू देण्यात आल्या. आर्यवैश्य परिवार महिला मंडळाच्या वतीने मागील 8 वर्षापासून सामूहिक हळदी कुंकू आणि स्नेह मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. यावेळी मंडळाच्या अस्मिता मुक्कावार, प्रणिता अमिलकंटवार, वनिता काशेटवार, देवयानी पेन्सिलवार, हेमा एरावार, गजानन चिद्रावार यांच्यासह आर्यवैश्य परिवार महिला मंडळाच्या इतर पदाधिकारी आणि सदस्या उपस्थित होत्या.
नाही नाही, हे वेगवेगळं धरा ना, दोन बाया अजून लिया क्या? लिया.
आर्यवैश्य परिवार महिला मंडळ व आर्यवैश्य परिवार मंडळ कौठा तर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचं हे सलग 8वं वर्ष आहे. यावर्षी आम्ही पैठणी थीम करतोय आणि महिलांना वाण देण्यासाठी गुळाचा पाक, जो की तब्येतीसाठी चांगला असतो, ऑर्गॅनिक आहे आणि त्याचे बरेच फायदे आहेत, जेणेकरून समोरच्याची जी तब्येत असते ती पण सांभाळल्या जावी हा उद्देश होता. मकर संक्रांतीनिमित्त हा हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. प्रतिसाद आम्हाला दरवर्षीप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात भेटतो, दरवर्षीच भेटतो, याही वर्षी भेटला आहे. 4000 महिला दरवर्षी ह्याच्यामध्ये लाभ घेतात. यावर्षी हळदी कुंकू सोहळ्यामध्ये 51 महिलांचा सहभाग आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळ्यांचा सपोर्ट असतो, सगळ्यांच्या सहकार्याशिवाय हे कार्यक्रम तर होऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्य वैश्य परिवार मंडळ म्हणजे आमच्या सगळ्या महिला जेंट्सचं मंडळ आहे, त्या जेंट्सचा पूर्ण 100% सपोर्ट असतो. त्यांच्या सपोर्टशिवाय आम्ही हा कार्यक्रम करू शकत नाही.
हा थोडा समोर. पीछे चले, पीछे चले अर्जुन, पूरा आता पीछे आ जा.